नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, या ठिकाणी आता बऱ्याच दिवसापासून जे पेपर पॅटर्न आपण चालू केलेले आहेत, तर बऱ्याच ताईंनी पेपर पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत आणि घेतलेल्या पण आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच्यानंतर हा पेपर पॅटर्न ब्लाऊज पिसावरती ठेवल्यानंतर ताई आम्हाला थोडीफार कमी जास्त उंची करायची असेल तर ती कशी करायची किंवा कसं कटिंग करायचं किंवा त्या ब्लाऊजचं टिचिंग संपूर्ण कसं करायचं हे अजून माहिती नाही. तर आज आपण ह्याच टॉपिकवरती काय करणार आहोत, इथे व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा उंची ही कमी जास्त कशी करायची ते आपण बघणार आहोत. समजा आता इथे एखाद्याचं पस्तीस साईज असेल, सदतीस साईज असेल तर इथे तुम्ही छत्तीस साईजचा पेपर पॅटर्न सुद्धा वापरू शकता. तर तुम्हाला ह्या ठिकाणी कमी जास्त कसं करायचं, आर्महोल राऊंड कमी जास्त असेल किंवा शोल्डर कमी जास्त करायचं असेल ते सुद्धा सर्व डिटेलमध्ये इथे मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला कुठेही स्किप न करता एंडिंग पर्यंत बघायचं आहे. तर चला इथे आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ सुरुवात करण्याआधी इथे मी तुम्हाला सांगते, पेपर पॅटर्न आपल्याकडे अठ्ठावीस ते चौवेचाळीस साईज पर्यंत प्रिन्सेस कट आणि त्याच्यानंतर Katori blouse हे आपले कटिंग आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि त्याच्यानंतर आता या ठिकाणी मागे पण मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपल्याकडे तुम्ही जर तुमचं स्वतःचं मेजरमेंट मला देऊन पेपर पॅटर्न ऑर्डर केले तरी सुद्धा तुम्हाला पेपर पॅटर्न हे ऑर्डर म्हणजे घेतले जाणार आहे. तर तुम्ही मेजरमेंट जसं स्क्रीनवरती इथे तुम्ही बघू शकता याच्यानुसार तुम्हाला मेजरमेंट द्यायचे आहेत आणि त्याच्यानुसार तुम्हाला पेपर पॅटर्न इथे काढून मिळणार आहेत. तर तिथे तुम्ही फोर टक्स मागितला तरी तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर बोटनेक वगैरे सर्व ऑल साईजचे इथे तुम्हाला थ्री प्रिन्सेस वगैरे ते सुद्धा ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला पेपर पॅटर्न मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्हाला पेपर पॅटर्न ऑर्डर करायची आहे. आता इथे मेन म्हणजे हे दोन्ही ऑप्शन का ठेवलेले आहेत ते पण मी तुम्हाला सांगते. काही ताईंना असं आहे स्वतःचा ब्लाऊज शिवायचा आहे, त्यांना जास्त ऍडजस्टमेंट करता येत नाही. समजा आता हे मी इथे छत्तीस साईजचं पेपर पॅटर्न घेतलेले आहे, बरोबर. तर इथे छत्तीस साईजचं पेपर पॅटर्न घेतलेलं आहे. आता एखाद्या ताईचं छत्तीसच माप असेल परंतु त्यांची उंची थोडीफार कमी जास्त असेल तर ती कमी कशी करायची किंवा जास्त कशी करायची हे ते जे एक पॅटर्न घेतात ना त्यांना माहिती नसतं. ओके, ते कमी जास्त करता येत नाही आणि म्हणून काय होतं ब्लाऊज हे बिघडतात. तर ताई आमचा आर्महोल राऊंड इतका आहे, मग तिथे कमी असतो जास्त असतो, मग कमी कसं करायचं जास्त कसं करायचं, त्याच्यापेक्षा तुम्ही आम्ही आमच्या माप दिल्यानंतर त्या मापानुसार तुम्ही पेपर पॅटर्न काढून देणार का, म्हणून आपण ह्या ठिकाणी ती पण सुविधा अवेलेबल केलेली आहे की तुम्ही तुमचे मेजरमेंट मला सेंड करून त्याच्यानुसार पेपर पॅटर्न तुम्ही मागू शकता. फक्त तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कॉल हा कोणाचाही रिसीव्ह केला जात नाही, कॉल रिसीव्ह होणार नाही, कारण आपले ऑनलाईन क्लासेस पण या ठिकाणी चालू आहेत. ऑनलाईन क्लासेस आहेत ते ऑनलाईन क्लासेस चालू आहेत किंवा नाही, आपले ऑनलाईन क्लासेस पण चालूच आहेत. सोळा तारखेपासून आपली बोटनेकची पाचवी बॅच ही चालू झालेली आहे. तर ऍडव्हान्स लेवलच्या ह्या ठिकाणी तुम्हाला कटिंग आणि टीचिंग शिकवलं जातं. ज्या ताईंना क्लास आता आपले फक्त तीन चार दिवस झालेले आहेत, ज्यांना पण क्लास लावायचे असेल त्यांनी अजून सुद्धा ऍडमिशन घेऊ शकता. तशी आपली बॅच ही फुल झालेली तरी सुद्धा तुम्हाला जर वाटत असेल तर घेऊ शकता. ज्या ताईंना बेसिक क्लास लावायचे आहे तर त्यांच्यासाठी या ठिकाणी महत्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या टायमिंगनुसार केव्हाही क्लास करू शकता. बेसिक क्लास ते म्हणजे जे मी लाईव्ह क्लास घेतलेली तेच पर रेकॉर्डिंग म्हणून क्लास तुम्हाला इकडे दिला जातोय. तर तुमच्या टायमिंगनुसार तिथे तुम्ही व्हिडिओ बघून आणि क्लास हा पूर्ण कव्हर करू शकता. त्याच्यामध्ये डिटेल जे मी क्लासमध्ये शिकवलेले आहे डिटेलमध्ये टोटल तेच तुम्हाला इकडे क्लासेसमध्ये दिलं जाणार आहे. फक्त इथे मी लाईव्ह नसणार आहे बेसिक क्लासमध्ये, तर तुम्हाला इथे रेकॉर्डिंग म्हणून क्लास केला जाणार आहे. पर रेकॉर्डिंग व्हिडिओ म्हणजे प्रत्येक दिवशी एक एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला हा क्लास काय करायचा आहे, अटेंड करायचा आहे. तर ज्यांना पण बेसिक क्लास करायचा आहे, क्लास करायचा असेल तर त्यांनी सुद्धा जो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्याच्यावरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. मेसेज वगैरे तुम्हाला काही चौकशी करायची असेल त्याच्यावरती तुम्ही चौकशी करू शकता. पेपर पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी सुद्धा तोच नंबर आहे, त्याच्यावरतीच तुम्हाला मेसेज वगैरे करायचे आहे. आता बऱ्याच ताई म्हणतात की आमचं जे पार्सल असणार ते कशा पद्धतीने येणार आहे, तर आपण पोस्ट स्पीडनेच पाठवणार आहोत, त्याच्यामुळे खात्रीने तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. जे आतापर्यंत पाठवलेले पार्सल आहेत ते घरपोच पोहोचलेले आहेत, त्या ताईंचे मेसेज सुद्धा आलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा मागू शकता आणि एक विश्वास खातीर तुम्ही मागू शकता. असं काहीच नाही की ताई कॅश ऑन डिलिव्हरी नाहीये, मग ही सुविधा नसल्यामुळे आम्ही कसं मागवायचं, ते आमच्यापर्यंत आमचं पार्सल येईलच असं कसं काय म्हणजे आम्ही विश्वास ठेवू शकतो. तर तुम्हाला विश्वास या ठिकाणी ठेवावाच लागणार आहे आणि तुमच्यापर्यंत हे पोस्ट स्पीडने पाठवलंच जातं, त्याच्यामुळे तुम्ही नक्की या ठिकाणी ऑर्डर करू शकता. आता सर्वात पहिल्यांदा आपलं जे बेसिक क्लास होतं, ऍडव्हान्स क्लास होतं, पेपर कटिंगच्या जे काही माहिती होती ती थोडक्यात मी तुम्हाला इथे दिलेली आहे. तर तुम्हाला जे पाहिजे ते आपल्या Silai course या चॅनलवरती सर्व अवेलेबल केलेले आहे. ज्या ताईंना युट्यूबद्वारे कटिंग टीचिंग शिकायचं असेल तर युट्यूबवरती भरपूर सारे आपले कटिंग आणि टीचिंगचे टिप्सचे व्हिडिओ भरपूर सारे अपलोड आहेत, ते तुम्ही परत रिवर्स जाऊन बघू शकता. आता इथे आपण डायरेक्ट सुरुवात करूया. पेपर पॅटर्न ब्लाऊज पीसावरती ठेवून कसं कट करायचं ते बघणार आहोत. सर्व ताईंनी ज्या ज्या ताईंनी पेपर पॅटर्न ऑर्डर केले आहेत किंवा नाही केले नसतील तरी सुद्धा सगळ्यांसाठी हे लागू होणार आहे. पेपर पॅटर्न ठेवून उंची कमी जास्त कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर चला इथे आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे आपल्याला काय करायचं, ह्या पद्धतीने आपण पेपर पॅटर्न घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा पाठीमागचा भाग आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे काय करायचंय, तुम्हाला अस्तर हा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड केल्यानंतर जी जॉईंट बाजू आहे त्या बाजूने आपल्याला हा पेपर पॅटर्न ठेवायचा आहे आणि तो ह्या पद्धतीने जॉईंट बाजूवरती पाठीमागची बाजू ठेवायची आहे. आणि इथे आपल्याला त्याच्यावरती एखादी जड वस्तू ठेवून घ्यायची. तर मी ह्या ठिकाणी काय केलंय, कैची ठेवलेली आहे, बरोबर. अशा पद्धतीने आता आपण इथे ड्रॉ करून घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा ड्रॉ करून घ्यायचंय तुम्हाला, जसं आपलं पॅटर्न आहे त्याच्यानुसार इथे ड्रॉ करून घेऊया. ही जी मार्जिन आहे तिथे सुद्धा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचंय.
हे बघा, ड्रॉ करून घेतल्यानंतर जो टक्स आहे तो टक्स पण इथे आपण काय करणार आहोत, अशा पद्धतीने नॉच लावून घ्यायचा आहे तुम्हाला. आणि तिथे हे बघा मार्किंग करून घेतलेले. मी मार्किंग केल्यानंतर हा बॅक साईडचा पार्ट साईडला काढून ठेवते तवर, आणि बाकीचे पण पार्ट आपण काय करणार आहोत ह्या ठिकाणी मार्किंग करून घेणार आहोत. तर हे बघा, आपण सर्व पार्ट ह्या पद्धतीने बघा मी कशा पद्धतीने कटोरीचा जो साईड पार्ट असतो तो ह्या पद्धतीने ठेवलेला आहे. तुम्हाला पण असाच ठेवायचा आहे. आणि इथे पण आपण काय करणार आहोत, मार्किंग करून घेणार आहोत. मार्किंग करताना व्यवस्थित मार्किंग करायचे आहे, घाई गडबड करायची नाही. पेपर हा कुठेही हलत नाही, तरी सुद्धा मी इथे काय केलंय, ही जड वस्तू ठेवून घेतलेली आहे. तुम्ही नाही बी ठेवली तरी सुद्धा चालेल, परंतु ठेवायची आहे. इथे ह्या पद्धतीने आपण मार्किंग करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता आपल्याला कटोरीचा साईड पार्ट घ्यायचा आहे. कटोरीचा साईड पार्ट घेतल्यानंतर तो इथे तिरकस धाग्यामध्ये ठेवायचा. आता तिरकस धाग्यामध्ये म्हणजे कसं ओळखायचं ते मी तुम्हाला इथे सांगते. सर्वात पहिल्यांदा बघा, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं सुद्धा आहे. इथे मी येलो कलरचा घेतलेलं आहे चॉक. ओके, तर हे बघा इथे मी हे सरळ लाईन ड्रॉ केलेली आहे, त्या आडव्या लाईन ड्रॉ केलेल्या आहेत, त्याच्यानंतर हे सरळ लाईन ड्रॉ केलेली आहे. तर याच्यामध्ये जे तिरकस लाईन जातात ना, तर हे तिरकस धागा ओळखायचा आहे आपल्याला. ओके, तर हे जे आपलं कटोरीचा भाग आहे तो तिरकस धाग्यामध्ये इथे ठेवायचा आहे. तर मी अशा पद्धतीने ठेवणार आहे. ओके, ह्या पद्धतीने घेतल्यानंतर इथे पण आपल्याला काय करायचं, जड वस्तू ठेवून घ्यायची. सर्वात पहिल्यांदा इथे मार्किंग करून घेणार आहोत आपण, सेम टू सेम मार्किंग करायचंय. इथे कुठेही वाढवायचं नाही, ज्यांचं परफेक्ट असेल, कमी जास्त करायचं नसेल त्यांनी हे परफेक्टच करायचंय. इथे टक्स आहे, टक्सची पण इथे मार्किंग करून घ्यायची. हे बघा इथे आपण होल दिलेला आहे, तर ह्या होलमध्ये बरोबर इथे मार्किंग आलेलं आहे आपलं. काय करा, स्लीवची कटिंग आपण नंतर बघूया. सर्वात पहिल्यांदा योगपट्टी ठेवून घ्यायची. योगपट्टी ठेवल्यानंतर ती अशी ठेवा आणि ती पण आपण इथे काय करणार आहोत, ड्रॉ करून घेणार आहोत. हे बघा ह्या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेतली. आता ताई आम्हाला जर आमचा इथे मी टक्स मार्किंग करून घेते, जर आमची ब्लाऊजची उंची कमी जास्त करायची असेल तर अशा वेळेस आम्हाला काय करावं लागेल किंवा कसं बदल करायचा आम्ही, तर इथे तुम्हाला आता मी डिटेलमध्ये सांगते. सर्वात पहिल्यांदा ही जी फिटिंगची लाईन आहे ना ती मी ड्रॉ करून घेते इथे. ओके, हे बघा टक्स आहे तो पण इथे आपण काय करूया, मार्किंग करून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला इथे सविस्तर सर्व गोष्टी मला सांगायला हे होणार आहे, सोपं जाणार आहे. बघा आता इथे समजा ह्या ब्लाऊजची जी माझी उंची आहे ना ती सव्वा चौदा Inch आहे. किती उंची आहे? सव्वा चौदा. आता मला इथे समजा अर्धा Inch कमी करायचं तर मी हे अर्धा Inch कसं कमी करणार ते मी तुम्हाला इथे सांगते. तर अर्धा Inch कमी करायचं असेल तर इथे काय करायचं तुम्हाला, खाल वरतीहून तुम्हाला दोन लाईन कमी करायचं आहे. ओके, आणि इथून तुम्हाला दोन लाईन कमी करायचं आहे. या पद्धतीने दोन लाईन वरती मार्किंग करा. मी ह्या इथे काय करणार आहे आता, हे बघा येलो कलरचा वापरलेला आहे चॉक, तर हे आपण उंची कमी करतोय. अर्धा Inch खालच्या बाजूने पण तुम्ही डायरेक्टली कमी करू शकता, असं काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु इकडनं जर तुम्हाला करायचं असेल तर इकडनंही करू शकता, असं काही नाही. म्हणजे दोन दोन लाईन असं इक्वल मध्ये किंवा तुम्ही खालच्या बाजूनेच केले. आता इथे चौदा इंचाची उंची घेतली करायची असेल तर दोन लाईन, सव्वा चौदा आपली उंची ही तयार आहे, त्याच्यातून आपल्याला कमी करायची असेल तर खालच्या बाजूने मार्किंग करा. इथे मार्किंग केलं म्हणजे आपलं हा साईड पार्ट आला, तर इथे पण आपल्याला दोन लाईन वरती मार्किंग करायचं आहे. हे बघा इथे पण आपण दोन लाईन वरती मार्किंग करणार आहोत. अशा पद्धतीने परफेक्ट दोन लाईन वरती मार्किंग करायचं आणि उंची तुम्हाला इथे कमी जास्त करायची आहे. ठीक आहे, इथे शोल्डरच्या इथे पण मी थोडक्यात दोन लाईन कमी केलं, म्हणजे माझं टोटल किती झालं, अर्धा Inch इथे झालेलं आहे. कमी केलंय. आता आपल्या कुठे येणार आहे, योगपट्टीमध्ये. योगपट्टीमध्ये पण आपल्याला काय करायचं इथे दोन लाईन कमी करायचं आहे. योगपट्टीमध्ये पण दोन लाईन कमी केलं. आता आपल्याला जे Katori आहे त्याच्यामध्ये पण दोन लाईन कमी करावं लागणार आहे. मग कशा पद्धतीने करणार तुम्ही, इथे आपल्या हे कटोरीचा सेंटर इथे काढून घ्या सर्वात पहिल्यांदा. ओके, मी सेंटर काढून घेतलेला आहे, तुम्हाला झूम करून व्हिडिओ बघायचा आहे आणि इथून मी मार्किंग करून घेते. हे बघा दोन लाईन मी कमी केलं. आता हे कमी केल्यानंतर जो गळा असतो तो गळा पण तुम्हाला इथे कमी जास्त करायचा असेल तर ते पण सांगते. अशा पद्धतीने तुम्ही ही उंची कमी जास्त करू शकता. आता ही केली आपण कमी, जर समजा तुम्हाला जास्त उंची करायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं इथे, आता गळा सुद्धा आपण हे उंची कमी करतोय म्हटल्यावर गळा पण आपल्याला कमी करावा लागणार आहे, बरोबर. तर इथे मी वरच्या बाजूला दोन लाईन येणार आहे आणि इथून या पद्धतीने वरती गळा सरकवून घेणार आहे. हे बघा अगदी परफेक्ट आपलं झालंय. हे आपलं इथे ग्रे कलरचं मार्किंग आहे आधी चॉकने आणि नंतर येलो कलरचं, म्हणजे ह्या आपण गळ्याची मार्किंग काय केली, कमी केली. जर समजा तुम्हाला आता उंची जास्त वाढवायची असेल तर उंची वाढवताना ही कशी वाढवायची, बरोबर. तर इथे उंची वाढवताना फक्त उंची कशी वाढवायची तेच आपण बघतोय. इथे व्यवस्थित टॉपिक लक्षात ठेवा. साईज कमी जास्त करायची असेल तर त्याचा सेपरेटली दुसरा व्हिडिओ बघू आपण. एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला इथे काय होणार आहे, जास्त कन्फ्युजन होणार आहे. फक्त उंची कमी जास्त करायची असेल तर ती कशी करायची इथे आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा इथे आता आपण काय करणार आहोत, उंची मला जर समजा वाढवायची असेल याच्यामध्ये तर इथून ही ग्रे कलर पासूनच घेणार आहे. मला थोडक्यात उंची वाढवायची. आता पुन्हा येलो कलरच काढशी, येलो कलरच मी इथे काय घेणार आहे, चॉक वापरणार आहे. तर इथे मला अर्धा Inch वाढवायचं, तर हे बघा मी अर्धा इंचावरती इथे मार्किंग करून घेणार आहे या पद्धतीने.
बघा अर्धा इंचावरती मी इथे काय केले, माझी उंची वाढवलेली आहे. तर खालच्या बाजूला मी अर्धा Inch घेतलंय, वरच्या बाजूने अर्धा Inch वाढवत बसायचं नाही, तर फक्त कमरेच्या साईडनेच आपल्याला उंची वाढवायची आहे. जर कमी करायची असेल तर वरती येऊन पण तुम्ही अर्धा Inch कमी करू शकता. गळ्याचं पण सेम तसंच आहे, कमी जास्त करायचं ते मी तुम्हाला करून दाखवेल. आता इकडचं पण आपण करून घेणार आहोत. तर सर्व पार्ट आपल्याला जर जास्त उंची वाढवायची असेल तर सर्व साईडला आपल्याला हे वाढवावंच लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्केलच्या साहाय्याने हे मार्किंग करून घ्यायचंय थोडक्यात. अशा पद्धतीने हे वाढवलं म्हटल्यावर आपलं इथलं पण हे मार्किंग काय येणार आहे, खाली येणार आहे. हे जसंच्या तसं जर आर्मोल राऊंड ठेवायचं असेल तर ठेवू शकता. आर्मोल राऊंड कमी जास्त करायचं तो मी सेपरेटली तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगणार आहे. आता इथे पण आपल्याला काय करायचं, अर्धा Inch खाली यायचंय. ओके, तर हा पॉइंट आपल्याला खाली सरकवायचा आहे आणि इथून अर्धा इंचावरती हे परफेक्ट असं मार्किंग करायचंय. इकडच्या बाजूला पण यायचंय तुम्हाला आणि इथून हे मार्किंग करून घ्यायचंय. ओके, हे झालं, आपण अर्धा Inch Katori वाढवली. आता आपली ही जी पट्टी असणार आहे ही पण आपली काय होणार आहे, अर्धा इंचाने वाढणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय, सर्व साईडने पॅटर्न वरती येऊन उंची कमी जास्त कशी करायची तर ते तुम्ही ह्या पद्धतीने ड्रॉ करून मार्किंग करून आणि तुम्हाला काय करायचंय, कटिंग करायचंय. आता इथे तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीने उंची ही कमी जास्त करायची, त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हे जे Blouse घेतलेलं आहे ते ह्याच मापानुसार परफेक्ट असं कटिंग करणार आहोत. ओके, जेवढा गळा आहे तेवढंच, जितकं पॅटर्नची उंची आहे त्याच्यानुसारच आपण आता बऱ्याच साईडनी घेतलेले आहेत, तर त्याच्यानुसारच इथे आपण काय करणार आहोत, हे कटिंग करणार आहोत. तुम्ही कमी जास्त कसं करायचं इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं असेल. अजून काही शंका असतील तर तुम्ही मला परत विचारू शकता. आता आपण काय करणार आहोत, sleeves घेणार आहोत, बरोबर. sleeves आपल्याला घ्यायची आहे. आता ही sleeves आपण घेतलेली आहे ती तुम्ही केव्हाच काय ठेवताना इथे सेंटर आहे बघा आपलं, या पद्धतीने फोल्ड करते. कोणत्याही साईडला फोल्ड केलं तरीही चालेल. आज तर तुम्हाला हा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे उभ्या धाग्यामध्ये तुम्ही कटिंग करा किंवा खूपच छोटी असेल ना तीन इंचापर्यंत आडव्या धाग्यात काढली तरी काही हरकत नाही. इथून आपल्याला ह्या पद्धतीने ठेवायचं आहे आणि इथून sleeves ही मार्किंग करायची. ही पण तुम्हाला कमी जास्त करायची असेल तर इथूनच तुम्हाला कुठून उंची कमी जास्त करावी लागणार आहे, बाईच्या इथूनच. हे बघा या पद्धतीने ठेवायचं आहे आणि इथून आता मी काय करणार आहे, मार्किंग करून घेणार आहे.
हे बघा, आर्मोल राऊंडचं पण आपण इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता समजा तुमचा बाहीचा घेर हा कमी जास्त असेल तर तो पण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने सहा वरती करू शकता. तर इथे साधारणतः आपण साडेसहा घेतलेले आहे. हे बघा, इथे फिटिंगची लाईन ड्रॉ करून घेतलेली. आता समजा तुम्हाला इथे उंची वाढवायची असेल तर हे बघा, मी आता इथे अर्धा इंचानी उंची ही वाढवून घेतलेली आणि इथून आपल्याला कट करायचंय, म्हणजे बाहीची उंची पण तुमची इथे काय होणार आहे, वाढणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून उंची कशी कमी जास्त करायची ती तुम्ही ह्या पद्धतीने करून आणि तुम्हाला कटिंग फायनल करायचंय. आता फक्त आपला इथे टॉपिक झाला उंची कमी जास्त कशी करायची. नंतर इथे बघा, उंची कमी जास्त झाली म्हणजे गळ्याची उंची सुद्धा ही कमी जास्त होणार आहे, हे पॉइंट लक्षात ठेवायचं आहे इथे. हे बघा, माझी उंची वाढली म्हणजे अर्धा इंचाने माझा गळा पण वाढणार आहे. उंची कमी झाली तर इथे समजायचं आहे माझं जिथून राऊंड आहे ना तिथूनच थोडक्यात घ्यायचं, इकडनं करायचं नाहीये, फक्त इथूनच आपल्याला काय करायचंय, गळा कमी केला मी. अशा पद्धतीने जस जशी तुमची उंची वाढत गेली तसं तसं गळा हा वाढत जाणार आहे आणि उंची कमी झाली तर गळ्याची उंची पण तुमची इथे काय होणार आहे, कमी होणार आहे. तर हे कमी जास्त तुम्हाला करता येणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघून उंची कमी जास्त करायची असेल ती कशी करायची इथे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेले आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण इथे बघणार आहोत शोल्डर कमी जास्त कसं करायचं ते बघणार आहोत. जर समजा एखाद्या ताईला शोल्डर कमी जास्त लागत असेल तर तो कसा कमी जास्त करायचा, आर्मोल डाऊन कमी जास्त कसा करायचा, त्याच्यावरती डिटेलमध्ये ह्याच पॅटर्नवरती आपण बघणार आहोत. तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. म्हणजे त्याच्या सिरीज प्रमाणे तुम्हाला वन टू असे चार पाच व्हिडिओ मी सेंड करणार आहे आणि त्याच्यानुसार व्हिडिओ बघायचे आहेत. कटोरी सुद्धा कमी जास्त कशी करायची त्याच्यानुसार तुम्हाला कटोरीचं पण दाखवलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ हे कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला हे लक्षात येणार आहे. साईज पण तुम्हाला थोडीफार कमी जास्त करायची असेल ती कशी करायची ते पण तुम्हाला पुढे स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगितलं जाणार आहे. तर आजच्यासाठी इतकंच होतं. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व ताईंचे धन्यवाद.